नमस्कार, आपण पाहत आहात Dhadas Maharashtra News. जळीत रुग्णांना मिळणार मोठा आधार, पालकमंत्री गुलाबराव पाटील. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अत्याधुनिक जळीत कक्षाचे उद्घाटन. जळगाव प्रतिनिधी. येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील मॉड्युलर जळीत कक्ष व अतिदक्षता विभागाचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कक्षातील अत्याधुनिक उपचार व सोयीसुविधेमुळे जळीत रुग्णांना मोठा आधार मिळणार आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केले. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय जळगाव येथे जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण अंतर्गत मजूर निधीमधून मॉड्युलर जळीत कक्ष व अतिदक्षता विभागाचे उद्घाटन गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सकाळी ओपीडी इमारतीमध्ये करण्यात आले. या विभागाचे उद्घाटन राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार स्मिता वाघ, अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर किरण पाटील, उपअधिष्ठाता डॉक्टर मारुती पोटे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजय गायकवाड प्रामुख्याने उपस्थित होते. सुरुवातीला कोनशिलाचे उद्घाटन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केले. नंतर फीत कापत कक्षाचे खासदार स्मिता वाघ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. उपअधिष्ठाता तथा शल्यचिकित्सा विभागाचे प्रमुख डॉक्टर मारुती पोटे आणि सहकाऱ्यांनी पालकमंत्री व खासदार वाघ यांना जळीत कक्षातील अतिदक्षता कक्ष, जनरल कक्ष, अत्याधुनिक शस्त्रक्रिया गृह तसेच विविध सोयीसुविधा दाखवून त्याबाबत माहिती दिली. यावेळी कक्षात दाखल झालेल्या रुग्णांची पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी संवाद साधून त्यांना धीर दिला. तसेच आपण लवकर बरे व्हाल, या रुग्णालयात आपल्याला पूर्ण सुविधा मिळतील असे आश्वासित केले. यावेळी रुग्णालयाचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर जितेंद्र सुरवाडे व संजय चौधरी, अतिरिक्त वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर धर्मेंद्र पाटील, मुख्य अधिसेविका प्रणिता गायकवाड, शल्यचिकित्सा विभागातील डॉक्टर संगीता गावित, डॉक्टर पशा प्रशांत देवरे, डॉक्टर महेंद्र मल, डॉक्टर समीर चौधरी, डॉक्टर बाळासाहेब सुरोशे, डॉक्टर दीपक शेजवळ, डॉक्टर योगिता बावस्कर यांच्यासह विविध विभाग प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमासाठी शल्यचिकित्सा विभागातील डॉक्टर सुनील गुट्टे, डॉक्टर किरण सोंडगे, डॉक्टर जिया उल हक यांच्यासह विभागातील डॉक्टरांनी तसेच मंगेश बोरसे, सुधीर करोसिया, प्रकाश पाटील, रवींद्र पाटील आदींनी परिश्रम घेतले. धन्यवाद.
थोडं मागे सरका बरं.
याला वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये कन्वर्ट केलेलं आहे, जसं जनरल, त्याच्यानंतर क्रिटिकल आणि जे नॉन पेशंट राहतात ते वेगळं.
आणि सध्या आपण युटिलाइज करत नाही, कारण की आपण आता वीस बेडचं I C U तयार झालं, काही पण आहे त्याच्यात आपण सध्या ज्यावेळेस तुम्हाला कुठलाही लागल की वाटतं की आपल्याला समजा एखादं रेस्पिरेटरी डिसीज आला, समजा कोरोना आहे किंवा काही आहे, त्यावेळेस पूर्ण आपण पूर्ण वीसला वीस बेड ताबडतोब I C U bed म्हणून कन्वर्ट करू शकतो. पूर्ण तशी व्यवस्था आहे.
केरोसिन बंद झाल्यामुळे पर्सेंटेज कमी आहे.
हो, केरोसिन. मी फोन लावा होता तुमले, लावा होता ना.
बहुतेकांना.
जळगाव सिव्हिल हॉस्पिटल येथे मॉड्युलर जळीत कक्ष आणि अतिदक्षता विभाग याचे उद्घाटन करण्यात आले. काय सांगा?
या ठिकाणी जवळपास अ, साडेतीन कोटी रुपये खर्च करून जळीत कक्षाकरता एक अत्याधुनिक I C U करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. ज्या सर्जरी कराव्या लागतात जळीत कक्षाच्या, ती कातडीची सर्जरी असो किंवा टेम्परेचर मेंटेन करण्याकरता ते या ठिकाणी बाथ करावं लागतं, अशा पद्धतीच्या सगळ्या सुविधा या सिव्हिलमध्ये आज करण्यात आल्या आणि त्याचं उद्घाटन मी आणि खासदार महोदयांनी या ठिकाणी केलेलं आहे. मला तरी असं वाटतं की उत्तर महाराष्ट्रामध्ये हे पहिलं असं जळीत कक्ष असेल की ते इतकं अत्याधुनिक आहे, ज्याच्यामुळे खेड्यावरचा जो येणारा शेतकरी गरीब माणूस आहे त्याला याच्यापासून फायदा होऊ शकेल आणि जीव वाचवण्याकरता जो प्रयत्न करावा लागतो त्यालाही मदत होऊ शकेल.